आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.
नागरिकांच्या माणुसकीने आणि डॉक्टरांच्या तत्पर उपचाराने रुग्णाचा जीव वाचण्यास मदत. दुचाकी अपघातात दोघे गंभीर जखमी. नागरिकांची माणुसकी आणि डॉक्टर अतुल रुणवाल आणि त्यांच्या टीमने दिलेल्या तत्परतेने उपचारामुळे पारडी येथील दयाल सिद्धार्थ बर्डे वय वर्ष चौतीस आणि संतोष रामराव उबाळे वय वर्ष अडतीस यांचे प्राण वाचवण्यास मदत झाली. दिनांक बावीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान पुसद माहूर रोडवरील आरेगाव फाट्याजवळ दुचाकी पुलावरून खाली कोसळली. खोल ठिकाणी पडलेल्या दुचाकीमुळे झालेल्या अपघातात दोघेही दुचाकीस्वारांना गंभीर दुखापत झाली. ते घटनास्थळीच निश्चित पडून होते. काही वेळाने आजूबाजूच्या नागरिकांना ही बाब लक्षात आली. या ठिकाणी उपस्थित पोलीस मित्र परमानंद भारती यांनी नागरिकांच्या मदतीने जखमींना रोडवर आणले. त्यानंतर एक खासगी वाहन थांबवून रुग्णांना उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे उपचारासाठी आणले. यावेळी पोलीस स्टेशन पुसद शहरचे पोलिसांची सुद्धा साथ लाभली. अपघाताच्या वेळी केवळ लोकांनी सोशल मीडियासाठी व्हिडिओ करताना आपण बरेचदा पाहिले असतील, परंतु पुलावरून खाली पडलेल्या गंभीर जखमी झालेल्यांना पाहून नागरिकांनी उपचारासाठी पाठवण्याची माणुसकी दाखवल्याने रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी मदत झाली. दोन्ही अपघातग्रस्त रुग्णांना उपजिल्हा रुग्णालय येथे आल्यानंतर त्या ठिकाणी डॉक्टर अतुल रुणवाल हे आपल्या आठ दहा जणांच्या टीम सोबत होते. त्यांनी लगेच रुग्णाची पाहणी केली आणि आवश्यक ते सर्वतोपरी उपचाराला सुरुवात झाली. रक्तस्राव थांबण्यासाठी त्यासोबतच टाचे मारण्यासाठीची प्रोसेस आणि सलाईन इंजेक्शन अशा सर्व उपचारासाठीची तत्परतेने धावपळ पाहून सरकारी दवाखान्यातील डॉक्टरसुद्धा तत्परतेने कार्य करतात असे एकीवात असलेले कार्य प्रत्यक्ष पाहायला मिळाले. सरकारी दवाखाना म्हटले की निष्काळजीपणा, अडेलतट्टू धोरण आणि डॉक्टरांची गैरहजेरी असेच आपण ऐकत आलो आहोत. परंतु आजच्या प्रसंगाने सरकारी दवाखाने सुद्धा लोकांचे जीव वाचवण्यात तत्परतेने आणि तन्मयतेने काळजी घेत असतात याचाच प्रत्यय आला. दुचाकी अपघातातील दोघांनाही डोक्याला गंभीर दुखापत झाली असतानाही त्यांना तत्परतेने उपजिल्हा रुग्णालयातील प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अतुल रुणवाल आणि त्यांच्या टीमने प्राथमिक उपचार करीत रुग्णांचा जीव वाचवण्यास मदत केली. आपला भाऊ गंभीररित्या जखमी झाल्याचे पाहून त्या ठिकाणी एक जण गंभीर अवस्थेत गेला. डॉक्टर रुणवाल यांनी आणि त्यांच्या टीमने तातडीने त्याच्याकडे धाव घेत त्याला आवश्यक तो प्राथमिक उपचार आणि सलाईन इंजेक्शन देऊन त्यास काही वेळातच गतप्राण होण्यापासून वाचवले.
मी परमानंद मोहन भारती टेंभी, महागाव पोलीस स्टेशनला पोलीस मित्र आहे.
पुसदला येत असताना आरेगाव फाट्याच्या समोर कॉर्नरवर एक ब्रिज आहे, पूल. तर दोन इसम तिथं बंद्याची गर्दी दिसली. बंद्याची गर्दी दिसली तर माझी टू व्हीलर साईडला लावून मी बघितलं. बघितल्याच्या नंतर दोन इसम मोटरसायकल घेऊन पुलाच्या खाली पडलेले होते. अंदाजे अंतर वीस फूट. तर मग तोपर्यंत सिटी पोलीस स्टेशनची गाडी आली. गाडी आल्याच्या नंतर मग मी पब्लिकच्या मदतीने दोन चार माणसं घेतले हाताखाली आणि त्यांना वर रोडवर आणलं. रोडवर आणल्याच्या नंतर एक पिकअप दिसला. पिकअप दिसल्याच्या नंतर त्याला अडवलं ताबडतोब आणि त्याला पलटायला लावली. त्यांना पण वेळीच आम्हाला मदत केली. परत मग डिपार्टमेंट कोणी वेळ मग हात लावायला तयार नाही. मग आम्ही पोलीसवाल्यांनी त्यांना आयची म्हणजे मालवाहतूकमध्ये टाकून डायरेक्ट सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोच.